इकडं महाविकास आघाडीत वंचित येऊ की नको याचा फुल ऑन ड्रामा आणि तेवढा सस्पेन्स सुरू आहे. त्यात तुम्ही तिकडे काशी करा, मी आपले उमेदवार डिक्लेअर करतो म्हणत काल प्रकाश आंबेडकरांनी लोकसभेसाठी आपल्या नऊ उमेदवारांची यादी जाहीर करून टाकली आणि स्वतः प्रकाश आंबेडकर हे अकोला लोकसभा लढवणार हेही डिक्लेअर झालं. आता त्या नऊ जणांच्या यादीत राहून राहून एक लोकसभा मतदारसंघ राहून गेला, तो म्हणजे जालना. अलीकडच्या काळात मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे प्रकाश झोतात आलेला जिल्हा. त्यात मागे एकदा आंबेडकर बोलून गेले होते की जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीकडून लोकसभा लढवावी म्हणून, पण म्हटल्यावर लगेच होतं का? आणि वंचित स्वतः तरी महाविकास आघाडीसोबत कुठं राहिले म्हणा. पण मग आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील लोकसभा लढवणार का? लढवली तर ते जालन्यातून लढवतील का? मुळात जरांगे पाटील वंचितकडून लोकसभा लढवतील का? या सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वीगोल करण्यासाठी आधी आपल्याला सबस्क्राईब करा. तर काल वंचितची पहिली उमेदवार यादी जाहीर झाली. अकोला प्रकाश आंबेडकर, भंडारा गोंदिया संजय केवट, गडचिरोली हितेश पांडुरंग मडावी, चंद्रपूर राजेश बेले, बुलडाणा वसंतराव मगर, अमरावती प्राजक्ता पिल्लेवान, वर्धा प्राध्यापक राजेंद्र साळुंखे, यवतमाळ वाशिम खेमसिंग पवार आणि रामटेक लोकसभेसाठी आज उमेदवार जाहीर करणं अपेक्षित आहे. मग या यादीत मगाशी म्हटल्याप्रमाणे एक नाव नजरेस पडलं नाही, ते म्हणजे जालना मतदारसंघाचं. मनोज जरांगे पाटलांनी आधीच मराठा आंदोलनामुळे जालन्याचा मॅटर गरम करून ठेवलाय. त्यात मधूनच वावड्या उडत असतात की पाटलांनी खासदारकी लढवावी. मग पाटील जणू राजकारणाचा विटाळ असल्यागत असल्या वावड्याचा दोर कापून टाकतात. पण यांना या गोष्टीला पूर्णविराम मिळत नाही की खरंच मनोज जरांगे पाटील जालना लोकसभा लढवतील का? त्याआधी जालना लोकसभा मतदारसंघाचा अगदी थोडक्यात आढावा घेऊया. मंडळी, जालना लोकसभा मुळात भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पार एकोणीसशे शहाण्णव पासून ते आजपर्यंत जालना भाजपच्या ताब्यात आहे. त्यात पण भाजपचे रावसाहेब दानवे हे तिथून तब्बल पाच वेळा सलग खासदार म्हणून निवडून गेलेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला दानवेंनी काँग्रेसच्या विलास आवताडेंचा तब्बल दोन लाख सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांनी पराभव केला होता. पण आता जालन्यात परिस्थिती दोन हजार एकोणीसची राहिली नाही. मागील नऊ महिने सुरू असलेल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं आणि तेथील मराठा समाजाच्या भूमिकेमुळं भाजपला फटका बसू शकतो अशा चर्चा आहेत. त्यात जर खुद्द मनोज जरांगेच लोकसभेला उभे राहिले तर दानवेंना ते कडव्यात कडवं आव्हान नक्कीच उभं करू शकतील. कारण नाही म्हणायला अगदी तळातल्या मराठा समाजाच्या नाड्या जरांगे पाटील आपल्या हातात धरून असल्याचं चित्र आहे. त्यामुळे सध्या भाजपचा जालनागड एकटाच माणूस ध्वस्त करू शकतो, तो म्हणजे manoj jarange patil. पण पाटलांना राजकारणाचा तिटकार आहे. असो, मग प्रश्न हा आहे की जरांगे पाटील जालना लोकसभा का लढवतील? तर त्याचा सिंपल आन्सर हे आहे की मराठा आरक्षण. लढलो तर मराठा समाजाला न्याय मिळवून द्यायला लढेन आणि मेलो तरी मराठा समाजाला न्याय देता देता मरेन म्हणत जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा पार कळीचा करून ठेवला होता. आणि जर का आपल्या मराठा समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला लोकसभेच्या मंचावर जावं लागलं तरी हरकत नाही, हे जेव्हा पाटील म्हणतील तेव्हा जालन्यातून त्यांची सीट पक्की होईल. पण पुन्हा प्रश्न हा आहे की manoj jarange patil हे वंचितकडून जालना लोकसभा लढवतील का? तर कालच या संदर्भात प्रकाश आंबेडकर आणि manoj jarange patil यांच्यात आंतरवाली सराटी जवळजवळ दीड तास खलबत झाली आहेत. त्यात मग मराठा आंदोलनाची पुढची दिशा, लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काही चर्चा झाल्याचे कळतंय. त्यात मग जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की मराठा समाज लढ म्हणला तर आपण पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरू, पण त्यासाठी आधी मराठा समाजानं आपल्या पाठीशी उभं राहायला हवं. मग आंतरवालीत पार पडलेल्या बैठकीत येत्या तीस तारखेला त्या संदर्भात निर्णय करण्याचे ठरले असल्याचे बोलले जात आहे. शिवाय आंदोलन जरी पाटलांनी मराठा समाजाचं केलं असलं तरी प्रकाश आंबेडकरांनी सतत जरांगे पाटलांना आपला पाठिंबाच दिलाय आणि पाटलांनी पण आंबेडकरांचा योग्य तो मान ठेवलाय. त्यामुळे जरांगे पाटील हे लोकसभेला उभे राहिले तर ते वंचितचे उमेदवार असतील याच्या चर्चा जोर धरू लागले. पण तुर्तास तर यावर कुठलीही ठोस बातमी नाही. त्यामुळे पुढे काय का होईना तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की पाटलांनी जालना लोकसभा लढवावी की नाही. तुर्तास आपला हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा विषय खोल पृथ्वी गोल.